मित्रो, आज आपण कवालापुरमध्ये ज्येष्ठ तमाशा कलावंत काळू बाळू यांच्या शेतातील घरासमोर उभा आहोत. ज्या गाडीनं आणि ट्रकनं काळूबाळूंनी महाराष्ट्रामध्ये सातत्यानं 51 वर्ष ही आपली तमाशा कला लोकांच्यापर्यंत पोचवली, त्यांचा जो ट्रक आहे तो त्यांच्या रानातल्या घराजवळ बंद अवस्थेमध्ये आपल्याला दिसून येतो. आपण जर बघितलं तर त्यांची काही पोस्टर्स आहेत, तीही ट्रकजवळ ठेवलेली आहेत. या ट्रकच्या मागच्या बाजूला आपल्याला हे पोस्टर दिसतंय बघा की जहरी प्याला हे त्यांचं वगनाट्य हे गाजलेलं होतं. वर काळू बाळू अक्षरं दिसत आहेत. एक काळ असा होता की महाराष्ट्रामध्ये हा ट्रक आणि ही गाडी गावात बघितली की सगळ्या गावाच्या अंगावरती रोमांच उभा राहायचं आणि सगळं गाव रात्रीच्या तमाशासाठी त्या ठिकाणी एकत्र गोळा व्हायचं. आज ही गाडी बंद अवस्थेमध्ये आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काळूबाळूंच्या पाचव्या पिढीचे प्रतिनिधी अनुप खाडे आहेत. काय सांगाल या गाडीबद्दलच्या आठवणी?
नमस्कार. आठवण म्हणजे आता जी पाठीमागे तुम्ही गाडी पाहता, मग आमचे आजोबा काळू बाळू पूर्ण आयुष्यभर या गाडीने त्यांनी प्रवास केलेला आहे.
हं,
म्हणजे या गाडीला आता 51 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
हं,
सरकारच्या नियमानुसार या गाडीला आता रोडवरती धावण्यासाठी परवानगी नाही, त्यामुळे आम्ही ती गाडी लावून ठेवलेली आहे.
हं, हं.
नाहीतर सध्या सुद्धा तुम्ही आता याच्यामध्ये बॅटरी वगैरे जोडली तर गाडी चालू स्थितीमध्येच आहे.
बर बर.
रोडवरती परमिशन नसल्यामुळे आम्ही बंद ठेवलेली आहे ती गाडी.
बर बर.
आठवण सांगायला गेलं तरी आजोबा कार्यक्रम करून जरी 7 महिन्यातून आले, समजा घरच्या कार्यक्रमाला आम्ही लग्नाला वगैरे कुठं जायचं झालं, गावी वगैरे जायचं तर ही गाडी घेऊन जायचं.
हं. बर बर.
अशी जरी धावायला लागले तरी लोक अडवून विचारायचे, काय कुठं आहे आज प्रोग्राम, म्हणजे अशा आठवणी होत्या.
बर बर.
गाडी दिसली की विचारायचे कुठे आज प्रोग्राम वगैरे.
आता ही गाडी या ठिकाणी किती वर्ष थांबून आहे?
आता ही गाडी 5 ते 6 वर्ष झालं गाडी थांबून आहे.
हं, हं. म्हणजे रस्त्यात लावत नाही काय गाडी?
आ
रस्त्यात लावत नाही काय?
रोडला नाही लावत आम्ही, ही आपल्या हद्दीमध्येच इथं लावतोय.
बर बर. बर बर. म्हणजे ह्या गाडीबरोबर तुम्हा सगळ्या कुटुंबियांच्या भावना आणि आठवणी जोडलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही ही गाडी आहे या अवस्थेत जतन करणार.
भावना आठवणी जोडलेल्या गेलेल्या आहेत. हो हो हो.
धन्यवाद.